हॅलो फ्रेंड्स, लग्नानंतर होईलच की प्रेम ह्या मालिकेच्या एका नवीन एपिसोडमध्ये तुमचं स्वागत आहे. मागील एपिसोडमध्ये तुम्ही बघितलं आहे की नंदिनीने वसुधाचं सत्य जवळजवळ सर्वांच्या समोर आणूनच दिलेलं आहे. आता वसुधाचं सत्य घरातल्यांना समजल्यामुळे वसुधा ही खूप चिडलेली आहे. तिला काय करावं काय नाही हे सुचत नाही. पण तिच्या डोक्यामध्ये एक प्लॅन जो शिजत असतो तो म्हणजे नंदिनीला संपवायचं. नंदिनीला संपवल्यामुळंच तिच्या मनातील आग आहे ना ती शांत होणार असते आणि त्यामुळे ती एक प्लॅन करते आणि काही लोकांना ती नंदिनीला मारण्याची सुपारी देते. पण होतं असं, ज्यावेळेस नंदिनी घरातून बाहेर पडते तेव्हा ते लोक तिच्या पाठोपाठ असतात. पण नंदिनी तिची एक फाईल घरीच विसरते आणि ते जीवाच्या लक्षात येतं आणि जीवा ती फाईल देण्यासाठी तोही नंदिनीच्या आश्रमात निघतो. तर वसुधाने जी सुपारी दिलेली असते ते गुंड हे नंदिनीला एका जाग्यावरती गाठतात आणि तिला रिक्षातून उतरायला सांगतात. ती रिक्षातून उतरते तेव्हा त्यांच्यामध्ये थोडीशी झटापटी होते. तेवढ्यात जीवा तिथे येतो आणि जीवाही त्या झटापटीमध्ये सामील होतो. तेवढ्यात त्यातील एक जण गोळी झाडतो, तर ती गोळी नंदीला लागणार तेवढ्यात जीवामध्ये येतो आणि जीवाच्या छातीला ती गोळी लागते. जीवाच्या छातीला गोळी लागल्यामुळे जीवा ढसकन असा जमिनीवरती कोसळतो. आता पुढील भागामध्ये आपल्याला हे बघायला मिळणार आहे, गोळी लागल्यानंतर जीवाला काही होईल का, किंवा हीच गोळी लागल्यामुळे जीवा आणि नंदिनी दोघं एकत्र येतील का? आता गोळी मारण्यासाठी जे माणसं पाठवले होते ते वसुधा आत्यानेच पाठवलं आहे हे घरच्यांच्या समोर येईल का? तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मनोरंजन मराठी या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुम्हाला जर असेच नवनवीन व्हिडिओ ऐकायचे असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you शेवटपर्यंत हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल.